नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, Share बाजार हा अनेक आर्थिक घटकांवर अवलंबून असतो. गुंतवणूकदारांनी केवळ स्थानिक अर्थव्यवस्थेचा विचार न करता जागतिक स्तरावर होणाऱ्या आर्थिक हालचालींवर सुद्धा लक्ष ठेवणं आवश्यक आहे. जागतिक आर्थिक स्थैर्य, मध्यवर्ती बँकांची धोरणं, चलनविषयक धोरणं, व्याजदर, निर्यात आयात प्रमाण आणि गुंतवणुकीवरील परतावा या सर्व गोष्टी Share बाजारावर परिणाम करणाऱ्या महत्त्वाच्या बाबी आहेत. या व्हिडिओत Share बाजाराच्या युक्तीच्या गोष्टी या पुस्तकातील माहितीच्या आधारे जागतिक अर्थव्यवस्थेचे Share बाजारावरील परिणाम, गुंतवणूकदारांनी ध्यानात घ्यावयाचे मुद्दे आणि महत्त्वाच्या आर्थिक संकल्पना आपण येथे स्पष्ट करणार आहोत. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया अत्यंत महत्त्वाचा विषय, तुमच्या गुंतवणुकीवर परिणाम करू शकतील असे काही जागतिक स्तरावरचे आर्थिक घटक, ते कोणते काळजीपूर्वक ऐका. सध्याच्या जागतिकीकरणाच्या युगात जगाच्या एका कोपऱ्यात घडणाऱ्या एखाद्या बदलामुळे जगाच्या दुसऱ्या टोकावरही मोठे परिणाम होऊ शकतात. जागतिक स्तरावर दोन मोठ्या घटना ह्या घडू शकतात. पहिली म्हणजे तरलता किंवा रोख रकमेच्या उपलब्धतेमध्ये घडलेले बदल आणि दुसरं म्हणजे उत्पन्नात घडलेले बदल. याची थोडक्यात माहिती अशी की तरलता किंवा रोख रकमेच्या उपलब्धतेमध्ये म्हणजेच लिक्विडिटीमध्ये घडलेले बदल कसे असतात. तरलतेमध्ये बदल घडल्यामुळे वित्तीय व्यवस्थेमध्ये पैसे येण्याची दिशा बदलते, पैसा आत येण्याची दिशा बदलते, कारण त्यासाठी एखादे तात्कालिक कारण असते, कोणतेही समूळ बदल घडलेले नसतात. यामुळे शेअरची किंमत फुगू शकते किंवा पडूसुद्धा शकते, पण हे बदल तात्पुरते असतात. अमेरिकेत व्याजदर वाढले तर साहजिकच अमेरिकन अर्थव्यवस्थेकडे पैशांचा ओघ वाढेल, यामुळे इथल्या शेअर्सच्या किमती पडू शकतात. याउलट अमेरिकन रिझर्व्ह बँकेचे चलनाबाबतचे धोरण आहे. या धोरणान्वये अमेरिकेची केंद्रीय बँक प्रचंड प्रमाणात नवीन चलन छापते आणि बाजारात वितरित करते. भारतासारख्या उभरत्या बाजारपेठेत हा जास्तीचा पैसा येऊ शकतो. चलनाच्या अधिकच्या उपलब्धतेमुळे तरलता वाढून शेअर्सच्या किमती वाढू शकतात. आता दुसरा बदल म्हणजे मिळकतीत घडलेले बदल. कामगारांची असलेली मागणी आणि त्यांचा होत असणारा पुरवठा यामध्ये बदल झाले की मिळकतीत सुद्धा बदल नोंदवले जातात. उदाहरणार्थ, वेतनात भराभर वाढ झाल्यामुळे चीनी कामगार महाग झाले. त्यामुळे भारतातल्या निर्यात क्षेत्रात वाढ नोंदवली गेली, कारण चीनच्या तुलनेत भारतात स्वस्त कामगार उपलब्ध आहेत. दुसरीकडे चलनांच्या दरामध्ये बदल झाले की त्यांचा प्रवासी, निर्यात, आयात आणि एकूण अर्थव्यवस्था यांच्यावर थेट परिणाम होतो. जेव्हा भारतीय रुपयाच्या तुलनेत चीनी येन महाग होतो तेव्हा भारतीय निर्यातदारांना त्यांचा फटका बसतो. थोडक्यात, येन स्वस्त झाला की चीनमधून अधिक माल हा आयात होतो. आता हेच मुद्दे आपण अत्यंत सोप्या भाषेत आणि ठळकपणे समजून घेऊया. जागतिक आर्थिक घटक आणि त्यांचा Share बाजारावरील प्रभाव. पहिला मुद्दा, अमेरिकन रिझर्व्ह बँक आणि तिचे चलन धोरण. अमेरिकेची फेडरल रिझर्व्ह बँक म्हणजेच फेड ही जागतिक अर्थव्यवस्थेतील सर्वात प्रभावशाली वित्तीय संस्था आहे. तिच्या व्याजदर धोरणांमुळे जगभरातील वित्तीय बाजारपेठांमध्ये चढ उतार होतात. कसे? पहिला, व्याजदर वाढल्यास कर्ज घेणं महाग होते. गुंतवणूकदार सुरक्षित गुंतवणुकीकडे वळायला लागतात. Share बाजारातील तरलता ही कमी होते. शेअर्सच्या किमती घसरतात. जर व्याजदर कमी झाले तर काय होते? कर्ज घेणं सोपं होतं. कंपन्या आणि ग्राहक जास्त खर्च करतात. Share बाजारात तेजी येते. दुसरा मुद्दा, चलन छपाई आणि तरलता, ज्याला लिक्विडिटी म्हणतात. अमेरिकन फेडरल रिझर्व्ह किंवा इतर प्रमुख बँका जेव्हा चलन छपाई करतात तेव्हा अर्थव्यवस्थेत जास्त पैसा हा उपलब्ध होतो. यामुळे Share बाजारात गुंतवणुकीचा ओघ वाढतो. परंतु अतिरिक्त चलन छपाई महागाईला कारणीभूत ठरू शकते. त्यामुळे बाजार अस्थिर होतो. तिसरा मुद्दा, मागणी आणि पुरवठा. Share बाजारातील हालचाली ह्या मागणी आणि पुरवठ्याच्या तत्वांवर चालतात. जर एखाद्या कंपनीच्या उत्पादनांची मागणी जास्त असेल तर त्याचा फायदा Share किमतीत होतो. पुरवठा जास्त आणि मागणी कमी असल्यास शेअर्सच्या किमती ह्या घसरतात. जागतिक पातळीवरील तेलाच्या किमती, कृषी उत्पादनांची किंमत, तंत्रज्ञानातील बदल या सर्वांचा Share बाजारावर परिणाम होतो. पुढचा मुद्दा, भारतीय रुपया आणि आंतरराष्ट्रीय चलन. भारतीय रुपयाची किंमत डॉलरच्या तुलनेत घटली तर आयात महाग होते, ज्यामुळे कंपन्यांच्या नफ्यावर परिणाम होतो. रुपयाच्या घसरणीचा परिणाम हा पुढील क्षेत्रांवर दिसून येतो. आयातीवर अवलंबून असलेले तेल, इलेक्ट्रॉनिक्स, तंत्रज्ञान क्षेत्र निर्यातदार कंपन्यांना फायदा होतो. उदाहरणार्थ IT सेवा वस्त्र उद्योग. विदेशी गुंतवणूकदार काढता पाय घेतात, ज्यामुळे बाजारात मंदी येऊ शकते. यामुळेच हुशार गुंतवणूकदारांसाठी काही महत्त्वाच्या युक्त्या सांगतो, जसे की रोख रक्कम आणि तरलता व्यवस्थापन. Share बाजार अनिश्चित असल्याने गुंतवणूकदारांनी सर्व भांडवल शेअर्समध्ये गुंतवू नये. बाजार कोसळल्यास तातडीच्या संधी साधण्यासाठी रोख शिल्लक असणं आवश्यक आहे. विविध क्षेत्रांमध्ये गुंतवणूक करा. फक्त एका प्रकारच्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करण्यापेक्षा विविध क्षेत्रांमध्ये पैसे गुंतवा. उदाहरणार्थ, काही रक्कम metal, IT, FMCG, banking, pharma यासारख्या क्षेत्रात गुंतवावी. दीर्घकालीन विचार करावा. अल्पकालीन नफा मिळवण्यासाठी तडकाफडकी गुंतवणूक करू नये. व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग म्हणजे मजबूत मूलभूत तत्वांवर आधारलेली गुंतवणूक दीर्घकालीन यशस्वी ठरू शकते. बाजारात मोठे चढउतार झाले तरी चांगल्या कंपन्यांचे शेअर्स धीराने ठेवावेत. बाजारातील महत्त्वाच्या घटनांवर लक्ष ठेवा, जसे की व्याजदर बदल, महागाई दर, GDP वाढ, बेरोजगारीचे प्रमाण या आर्थिक निर्देशांकाचे निरीक्षण करा. भारतातील RBIचे निर्णय, सरकारी आर्थिक धोरणं समजून घ्या. भावनेच्या आहारी जाऊ नका. घबराटीत विक्री करू नका आणि लालसेपोटी शेअर्स खरेदी करू नका. तांत्रिक विश्लेषण आणि मूलभूत विश्लेषण यांचा नेहमी उपयोग करा. Share बाजार आणि भारतीय अर्थव्यवस्था सध्याचे चित्र काय आहे पहा. तर भारताची अर्थव्यवस्था वेगाने वाढत आहे, त्यामुळे Share बाजारात दीर्घकालीन संधी उपलब्ध आहेत. Make in India, Startup India, PLI योजना यामुळे उद्योगांना चालना मिळत आहे. विदेशी गुंतवणूकदार आणि देशांतर्गत गुंतवणूकदार यांचे योगदान Share बाजाराच्या स्थैर्यासाठी महत्त्वाचं आहे. सरकारी धोरणे आणि प्रादेशिक राजकीय स्थैर्य गुंतागुंतीच्या किंवा गुंतवणुकीच्या निर्णयांवर प्रभाव टाकतात. Share बाजार हा विविध जागतिक आणि स्थानिक आर्थिक घटकांवर अवलंबून असतो. हुशार गुंतवणूकदारांनी फक्त तात्कालीन नफ्यावर लक्ष न देता दीर्घकालीन नियोजन केलं पाहिजे. चांगल्या कंपन्यांमध्ये दीर्घकालीन गुंतवणूक करा. व्याजदर, चलनविषयक धोरण, जागतिक आर्थिक परिस्थिती यावर सतत लक्ष ठेवा. भावनेच्या आहारी न जाता तांत्रिक आणि मूलभूत विश्लेषणाच्या आधारावर निर्णय घ्या. Share बाजारात यशस्वी होण्यासाठी अर्थशास्त्र, गुंतवणूक तंत्र, जागतिक घडामोडी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, यासाठी तुम्ही आमच्या बेसिक मोफत कोर्सचा फायदा घेऊ शकता, ज्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि आपल्याला स्क्रीनवर सुद्धा मिळणार आहे, ज्यामुळे सतत शिकत राहणे आणि योग्य निर्णय घेणे हीच यशस्वी गुंतवणुकीची गुरुकिल्ली आहे, जी तुमच्या हाती लागणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नेहमीच आपल्या कमेंटद्वारे कळवा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या आगळ्यावेगळ्या व्हिडिओत. धन्यवाद.